हिरवं गाव, चांदण्यांनी उजळलेली रात्र होती. आठ वर्षांचा खट्याळ पण उत्सुक मुलगा आरव आपल्या खिडकीत बसून चंद्राकडे पाहत होता. अचानक चंद्र थोडा वेगळा दिसू लागला. त्यातून हलका निळसर प्रकाश खाली गावाकडे झेपावला आणि तेवढ्यात आरवच्या हातात एक चमकणारी चांदीची काठी प्रकट झाली. त्या काठीवर कोरियन लिपी होती आणि जसेच त्याने ती हातात धरली, त्याच्या आजूबाजूला जादुई प्रकाश पसरला. तेव्हाच अचानक एक हिरवा पोपट उडत आला आणि म्हणाला, ही चंद्रकाठी तुझ्यासाठी आहे, पण लक्षात ठेव, ती सुरक्षित ठेवायची आहे. आरव पोपटाच्या मागे गेला आणि ते दोघे दाट अंधाऱ्या जंगलात प्रवेश करू लागले. जंगलात एक मोठं झाड होतं, ज्यावर सोनेरी दार चमकत होतं. आरवने काठीने त्या दाराला स्पर्श केला आणि ते दार हळूच उघडलं. दाराच्या आत एक अद्भुत चमचमतं जग होतं. उडणारे दिवे, बोलणारी फुलं आणि अनेक जादुई प्राणी. तेथे एक शहाणा घुबड दिसलं. तो म्हणाला, ही काठी तुला संकटांपासून वाचवेल, पण तुला तीन परीक्षा द्याव्या लागतील. पहिल्या परीक्षेत एक मोठा काळा ड्रॅगन आग ओकत होता. आरवने काठी उचलली आणि प्रकाशाचं कवच तयार केलं. ड्रॅगन नम्र झाला आणि त्याला एक जादुई पंख दिला. पुढे दुसऱ्या परीक्षेत आरवला एक रडणारा दगडी राक्षस भेटला. तो म्हणाला, कोणीच माझा मित्र नाही. आरवने त्याला मिठी मारली आणि तो राक्षस माणसात बदलला. कृतज्ञतेने त्याने आरवला एक चमकणारा नीलमणी दिला. तिसऱ्या परीक्षेत आरवसमोर एक जादुई नदी उभी राहिली. गंभीर ती विचारत होती, खरं बळ कोणत्या ठिकाणी आहे? कोमल आरवने निश्चयाने उत्तर दिलं, प्रेम आणि दयेत. नदी आनंदाने वाहू लागली आणि आरवला सोनेरी शंख मिळाला. तेव्हा पोपट पुन्हा म्हणाला, ह्या तिन्ही वस्तू मिळून चंद्रकाठीची खरी शक्ती उघडतील. एवढ्यात काळ्या धुरातून एक दुष्ट जादूगार प्रकट झाला. त्याने काठी हिसकावून घ्यायचा प्रयत्न केला, पण आरवने तीन वरदानं एकत्र करून प्रकाशाचं वर्तुळ तयार केलं. जादूगार त्या वर्तुळात अडकून गेला आणि शेवटी नाहीसा झाला. सगळं जग पुन्हा प्रकाशाने उजळून निघालं. जंगलातील सगळे प्राणी आरवचं अभिनंदन करू लागले. पोपट मात्र हळूच म्हणाला, तू खराच धाडसी आहेस, पण लक्षात ठेव, ही शक्ती फक्त चांगल्या कामासाठी आहे. क्षणात आरव पुन्हा आपल्या गावात खिडकीत बसलेला होता. जणू हे सगळं स्वप्नच होतं. पण खरोखर होतं का? कारण त्याच्या उशाखाली एक चमकणारा नीलमणी ठेवलेला होता. आरव हलकसा हसला, चंद्राकडे पाहिलं आणि चंद्रानेही हळूच डोळा मारला.